नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये आज तुम्हाला दाखवणार आहे सोन्याची गाळण कशी करायची. मित्रांनो, जसं की जुनं सोनं असतं ते नवीन कसं होतं थोडक्यात, तर आपण सर्वप्रथम त्याच्यासाठी आटणीच्या दुकानामध्ये जाणार आहे आणि आटणीच्या दुकानामध्ये जाऊन ते सोनं कसं गाळतात आणि त्याच्यामध्ये ते सोन्याचं टनचं कसं काढतात, म्हणजे त्या सोन्यामध्ये किती पर्सेंटेज सोनं आहे, त्याचं प्युअर कसं करायचं, अशा प्रकारच्या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग आपण बघूया सोनं कसं गाळायचं. तर मित्रांनो, आपण सोनं गाळ्याच्या दुकानामध्ये आलेलो आहे आणि सर्वप्रथम सोन्या गाळण्यामध्ये तर मित्रांनो आपण तुम्हाला सांगणार आहे, जसं की तुम्ही बघू शकता इथं सोनं आहे, हे सोनं आपल्याला गाळायचं आहे. तर हे सोनं गाळण्यासाठी सर्वप्रथम ह्या भट्टीचा वा-, उपयोग होतो. ह्या भट्टीमध्ये ते सोनं जातं आणि त्याची गाळण होते. आता मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस सांगणार आहे ते कसं करायचं. तर सर्वप्रथम आपण त्या मूसमध्ये हे सोनं ठेवणार. आता ही मूस आहे ती ग्राफाईट पावडरच्या मातीपासून बनते, त्यामुळं किती जरी गरम झाले तरी ही खराब होत नाही. तर आपण ही सोनं ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि पकडीच्या साहाय्याने ते आपण ते भट्टीमध्ये ठेवायचं. सर्वप्रथम ही अशा प्रकारे भट्टी राहते, आतमध्ये कोळसं राहतात. तर अशा प्रकारे भट्टीमध्ये ही मूस ठेवली जाते आणि त्याच्यानंतर त्याच्या कडेने त्याच्यामध्ये कोळसं लावलं जातं, जेणेकरून ते भरपूर प्रमाणात गरम व्हावी. आणि आता ही भट्टी चालू करायची. भट्टी चालू केल्यानंतर ते गरम होत राहतं. त्या मूसवरती अजून एक मूस ठेवायची, जेणेकरून ते लवकरात लवकर गरम होईल. त्याच्यामध्ये लाकडी आणि दगडी हे दोन प्रकारचे कोळसे वापरले जातात आणि त्याच्यामध्ये टाकले जातात. हे पण सोनं आहे, जसं की तुम्ही बघू शकता.
आणि तुम्ही दोन मुसा एकाच वेळी ठेवू शकता. आता जसं की याच्यामध्ये एक मूस ठेवले, त्यावेळी ही मूस पण आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. म्हणजे एकाच वेळी आपण जो आहे त्याच्यामध्ये जागा करून दोन मुसा ठेवू शकतो. पकडत ह्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे, <laughs> नाहीतर हात जळून निघेल. तर हे गरम होतंय. आणि ही भट्टी कशा प्रकारे राहते, खालून मोटर राहते, त्या मोटरमधून हवा जाते आणि वरून आपण कोळसे टाकल्यानंतर ते म्हणजे प्राचीन काळी जसे रेल्वे चालायच्या तशा पद्धतीने ही भट्टी आहे. आणि हा मित्रांनो रेज आहे ज्याच्यामध्ये आपण हे सोनं वतणार आहे आणि त्या शेपचं हे सोनं तिथं तयार होतंय. त्याला सर्वप्रथम थोडंसं गरम करायचं, थोडंसं त्याच्यामधले घाण काढायचं, म्हणजे सोन्यामध्ये कोणत्याही प्रकारची घाण जाऊ नये.
ते जे व्यवस्थित साफ करायचं, तेल लावायचं असं सांग. ती गरम केल्याशिवाय ते
त्याला सांगा मला नका.
हं. गरम रेषा नाही तर मात्र मग सोनं उडतं. थंड रेषेने
आणि मित्रांनो आता ते सोनं जे आहे जसं की तुम्ही बघू शकता आतमध्ये आटतंय ते. आता ते खूप गरम असल्यामुळे आपल्याला दिसत नाही, ते बाहेर काढल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. ते
किती हजार टेम्परेचर किती? सोळाशे.
सोळाशे टेम्परेचर मध्ये ते हे होतं, सोनं वितळतं.
सोनं वितळत आहे.
जसं की तुम्ही आता ऍक्च्युली भट्टी बंद करून तुम्हाला
सोन्यामध्ये थोडासा मळ बिळ असतो, त्यात सोडा सवागी टाकावा लागतो, त्यावेळेस रस चांगला होतो.
तर जसं की तुम्ही बघू शकता की सोन्याचा पूर्ण प्रकार ह्याच्यात रस झालाय. ऍक्च्युली आता हे खूप गरम झाल्यामुळे दिसत नाही, परंतु तुम्हाला ते वतून दाखवतो.
नऊ
हे नऊ सागर त्याच्यामध्ये टाकायची अशी.
कलर
आणि जसं आता तुम्ही बघू शकता की हे सोनं पूर्ण एकत्र होतं आणि हे सोन्याचं पूर्ण प्रकार जो आहे तो एकदम रस झालेला आहे.
क्लिअर कलर
मित्रांनो जसं की तुम्ही बघू शकता हे नऊ सागर मध्ये असं बुडून घ्यायचं आणि हे
कलर.
थोडंसं गरम झाले ते हे करून घ्यायचं, गार करून घ्यायचं.
तर मित्रांनो तुम्ही जसं की बघू शकता हे पूर्ण सोनं आटलेलं आहे आणि ज्यावेळी सोनं वितळलं जातं त्यावेळी पूर्ण असं होतं. आता मित्रांनो ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये किती टक्के सोनं आहे हे पण बघणार आहे. त्याच्यासाठी मशीन लागते. आता त्या मशीनची किंमत तीस लाखाच्या वरती जाते. आता ती मशीन इथं अवेलेबल आहे. त्या मशीनवरनं तुम्हाला हे पण दाखवणार आहे की ह्याच्यामध्ये किती टक्के सोनं आहे आणि ते कसं बघतात, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला दाखवल्या जाणार आहेत. चला तर मग ह्याची टेस्ट करूया. सदतीस ग्रॅम. तर मित्रांनो आपण आता ह्याचा टंच काढणार आहे. सर्वप्रथम ह्याचा आपण एक तुकडा काढून घेणार आहे. हा असा तुकडा कट करायचा आणि तो थोडासा आपल्याला ठोकून घ्यावा लागणार आहे. आमच्याकडे मध्ये ताकद कमी, त्यामुळे त्याला सोनं कट होईना. हा तुकडा निघाला.
कोणाचं आहे?
तर मित्रांनो ही तीस लाखाच्या वरती ह्या मशीनची किंमत जाते. हे सोन्याची मशीन आहे आणि ह्याच्यामध्ये सोनं ठेवलं जातं. आता तुम्हाला ते पूर्ण दाखवणार आहे. हे आपलं सोन्याचा तुकडा आहे, जसं की तुम्ही हे बघू शकता. तर हे मशीन मध्ये ठेवायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला लक्षात येईल की ह्याच्यामध्ये किती टक्के सोनं आहे, किती टक्के कॉपर आहे आणि किती टक्के सिल्वर आहे. अशा पद्धतीने पूर्ण ह्याचं चेकअप केलं जातं.
नाव काय टाकायचंय?
वैष्णवी ज्वेलर्स सांगोला. हे अशी मशीन राहते मित्रांनो साधारण. आणि सर्वप्रथम कॉम्प्युटरमध्ये सर्व डिटेल्स ऍड करावे लागतात, जेणेकरून सर्व गोष्टी आपल्याला लक्षात येतात. आणि हे आपल्याला ह्या कॉम्प्युटर आणि ह्या मशीनद्वारे लक्षात येतं की त्याच्यामध्ये किती टक्के सोनं आहे. तर आता आपण बघूया ह्याच्यामध्ये किती टक्के सोनं आहे ते आपण सोनं काढू. तर ते मित्रांनो ते सोन्यावर अशा पद्धतीने तुम्हाला हे करावं लागतं.
खाली आठणे काढले का?
तर मित्रांनो हे बरोबर असं सोनं याच्यामध्ये ठेवायचं आणि इकडं आपल्याला कॉम्प्युटरवरती दिसेल ते सोन्याचा पूर्ण पार्ट. आणि हे मशीन ऑन आहे आता सध्या. थोडक्यात हे एक्सरे ऑन, थोडक्यात हा सोन्याचा एक्सरे काढतोय असं म्हणता येईल आपल्याला. त्याच्यामध्ये किती टक्के काय आहे सर्व गोष्टी आपल्याला लक्षात येतील आणि आपल्याला इथं आता डिस्प्लेवरती दिसेल ते किती टक्के त्याच्यामध्ये सोनं आहे वगैरे.
आठणे कुठं काढले?
आणि इथं काउंटडाऊन सुरू झालेलं आहे आणि हे आता प्लीज वेट म्हणतंय आणि बरोबर इथं खाली येईल की ह्याच्यामध्ये किती टक्के सोनं आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता की इथं आलेलं आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंच्याण्णव ह्याच्यामध्ये सोनं आहे. आणि आता आपण इथं एक प्रिंट पण निघेल, मला डायरेक्ट प्रिंटमध्ये दाखवतो की त्याच्यामध्ये किती टक्के सोनं आहे, किती मेटल, सर्व गोष्टी ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल ह्या मशीनद्वारे. तर ही मशीन थोडीशी महाग म्हणजे तीस लाखाच्या आसपास ह्याची किंमत जाते मित्रांनो, त्यामुळे ते सर्वसाधारण लोकांसाठी शक्य नाही, परंतु ह्याचा बिझनेस सध्या आता खूप वाढत आहे. तर मित्रांनो आता आपला टनचं फॉर्म इथून येत आहे प्रिंटरमधून, काढ बाबा ये लवकर. हा तर हा आपल्याला थांब रे, कुठं चाललायस, थांब थांब. तर हा अशा प्रकारे आपल्याला हा टनचा फॉर्म मिळतो. जसं की तुम्ही बघू शकता की अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंच्याऐंशी हे सोनं म्हणजे शंभर पैकी अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंच्याऐंशी ह्याच्यामध्ये हे सोनं आहे. एकवीस पॉईंट बत्तीस कॅरेट येतं आणि ह्याच्यामध्ये सहा पॉईंट शहाण्णव टक्के कॉपर आहे, तीन पॉईंट टक्के सिल्वर आहे. तर अशा प्रकारे त्यानंतर झिंक झिरो पॉईंट शहात्तर टक्के आहे. तर असा पूर्णपणे रिपोर्ट येतो. म्हणजे हे तुम्हाला जसं की तुम्ही बघू शकता की इथे एक रिपोर्ट आलेला आहे
आपण नाही का मशीन वॉर्मअप कशी करायची मी काढतो.
आणि ते पूर्ण ह्याच्यामध्ये इथं टनचं तुम्ही बघू शकता अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंच्याऐंशी आलाय. तर अशा प्रकारे सर्व गोष्टी तुम्ही जे आहे एका गाळणीच्या दुकानामध्ये करू शकता, म्हणजे जेणेकरून तिथं सो सर्व प्रकारचं जे सोनं आहे ते गाळतात आणि त्याच्यानंतर ते सोन्याचं टेस्ट करतात. तर अशा आणि मित्रांनो हे जसं की हे असं ह्याचं सोनं जे आहे प्युअर करून नवीन काम आपण जे आहे चालू करू शकतो. ह्या सोन्याचं जे आहे नवीन काम चालू होतं, म्हणजे जुन्या सोन्याचंच आपण ते प्युअर करून ते आपण जे आहे नवीन करू शकतो. तर अशा पद्धतीने हे करू शकतो. जसं की एक आहे, मी पुण्यामध्ये खास आलोय, सिद्धेश्वर टेस्टिंग म्हणून हे दुकानाचं नाव आहे.
जर कोण असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. साधारण इथं एक शंभर रुपये पर टनचाचे येतात.
वीस मिली घाट, वीस मिली घाट.
तर जर कोण असेल एखादा व्यापारी जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही एकदा इथं नक्की भेट द्या. तुम्हाला जसं हे ॲड्रेस दाखवतो, सिद्धेश्वर टेस्टिंग, गणेशपेठ, गोविंद हलवाई चौक, पुणे. तर इथं तुम्ही जाय मित्रांनो येऊ शकता. आणि मी इथला जो आहे तुम्हाला गुगल मॅपमध्ये लोकेशन पण देतो. आणि हे फक्त व्यापारीच लोक इथे येतात, बाकी लोकांसाठी नसतं. म्हणजे फक्त व्यापारी लोकच इथं येऊ शकतात. जर कोण व्यापारी असेल तर तुम्ही इथं नक्की व्हिजिट करा. मी खाली लोकेशन देईल तुम्हाला, डायरेक्ट तुम्हाला हे दुकान सापडेल.